प्रियांनो, चला आजच्या वचनावर मनन करूया. निर्गम अध्याय 1 वचन 7 पासून पहा. इस्रायल वंशज फलद्रूप झाले व अतिशयित वृद्धी पाहून बहुगुणित झाले. ते महाप्रबळ होऊन त्यांनी देश भरून गेला. पुढे योसेफाची माहिती नव्हती असा एक नवीन राजा मिसर देशावर आला. तो आपल्या लोकांना म्हणाला, पहा, ह्या इस्रायल वंशाचे लोक आपल्यापेक्षा संख्येने व बलाने अधिक झाले आहेत, तर चला आपण त्यांच्याशी धूर्तपणाने वागूया, नाहीतर ते संख्येने फार वाढतील आणि एखादा युद्धाचा प्रसंग आला म्हणजे ते आपल्या शत्रूंना सामील होऊन आपल्याशी कदाचित लढतील व ह्या देशातून निघून जातील. त्यांनी त्यांच्यावर कामाचा बोजा लादून त्यांना जेरीस आणावे या हेतूने त्यांच्यापासून बिगार काम करून घेणारे मुकादम नेमले. तेव्हा त्यांनी फारोसाठी पिथोम व रामसेस ही कोठारांची नगरे बांधली. पण जितके अधिक त्यांनी त्यांना जाचले तितके अधिक ते वाढून बहुगुणित झाले आणि त्यांचा चोहोकडे विस्तार झाला. त्यांना इस्रायल वंशजांचा तिटकारा वाटू लागला. म्हणून मिस्री लोक इस्रायल वंशजांपासून सक्तीने कामे घेऊ लागले. जेव्हा लोक या भूतलावरती वाढत गेले, लोकांनी बहुगुणित झाल्यानंतर, त्यांची वाढ झाल्यानंतर त्यांनी आपल्या हातांनी देवाची निर्मिती केली आणि आपल्याच हातांनी तयार केलेल्या दैवतांना जेव्हा तो मनुष्य भजू लागला तेव्हा देवाने एक निर्णय घेतला. तो असा होता की जिकडेही पहा, हे मनुष्य आपल्या मनाला वाटेल तसे ते आपल्यासाठी दैवत निर्माण करत आहेत, पण निर्माणकर्त्या देवाला ते विसरत चालले आहेत. यामुळे जे माझी उपासना करतील, जी माझी सेवा करतील, अशा लोकांचा एक देश असला पाहिजे. माझी आपली एक प्रजा असली पाहिजे, एक राज्य असलं पाहिजे व त्या राज्याच्या द्वारेच मी स्वतःला या जगाला प्रगट करणार आहे. त्या लोकांना मी माझी प्रजा म्हणून, माझा देश म्हणून निवडून घेणार आहे. आणि जी मानवजात आज नाश पावत चाललेली आहे त्यांच्यासाठी मी निवडलेल्या प्रजेच्या द्वारे जगाच्या एका तारणाऱ्याला या जगात मी पाठवणार आहे असा निर्णय देवाने घेतला. व ही योजना पूर्ण करण्यासाठीच देवाने अब्राहमाला निवडलं. अब्राहमाद्वारे इसहाक, इसहाकाच्या द्वारे याकोब. आणि मग जेव्हा याकोब तो वृद्ध झाला होता तेव्हा त्याचा मुलगा योसेफ हा मिसर देशावरती एक प्रधानमंत्री म्हणून शासन चालवत होता व त्या काळी देशात दुष्काळ पडला.
जेव्हा दुष्काळ पडला त्या काळामध्ये देवाने योसेफाला जे मोठं ज्ञान दिलेलं होतं त्यामुळे देशामध्ये कशाचीही कमी पडली नाही. मग मिसर देशामध्ये अन्न भरपूर आहे असं जेव्हा याकोबाने ऐकलं तेव्हा त्याने आपल्या मुलांना सांगितलं, तुम्ही तिकडे जा व जाऊन मिसर देशातून आपल्यासाठी धान्य आणा, असं म्हणून त्याने आपल्या मुलांना तिकडे पाठवून दिलं. याकोबाचे मुलं जेव्हा त्या देशात गेले तेव्हा मिसर देशावरती योसेफ राज्य करत होता. त्याने त्यांना ओळखलं व नंतर त्याने आपल्या भावांसमोर स्वतःची ओळख करून दिली. तुम्ही तर माझ्यावर अन्याय करून विकून टाकलं, परंतु तुम्ही ज्या योसेफाला विकून टाकलं होतं आज त्याच योसेफाला परमेश्वर देवाने संपूर्ण मिसर देशावरती राज्य करणारा अधिकारी बनवलं आहे. अशी स्वतःची ओळख करून देऊन त्याने त्यांना काय सांगितलं? जाऊन माझ्या वडिलांना बोलावून आणा. तुम्हाला या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये दुःख भोगण्याची गरज नाही. तुम्ही सर्व इकडे या, मी तुम्हा सर्वांचं संगोपन करेल एवढं देवाने मला आशीर्वाद दिला आहे. तुम्ही वडिलांना आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना आणि मुलांना घेऊन इकडे या. मग योसेफाच्या आमंत्रणाचा स्वीकार करून याकोब आणि तसंच त्याचे 12 भाऊ आणि त्याच्या कुटुंबातील सदस्य मिळून 70 लोक मिसर देशामध्ये येऊन पोहोचले. देवाने अब्राहामाला अभिवचन दिलेलं होतं की मी तुझ्या संततीला आशीर्वाद देईन व तुझ्याद्वारे मी माझं एक राष्ट्र निर्माण करणार आहे. तुझ्याद्वारे मी पृथ्वीवरील सर्व कुळांना आणि देशांना आशीर्वाद देईन. जे तुला आशीर्वाद देतील त्यांना मी आशीर्वाद देईल, जे तुला श्राप देतील त्यांना मी श्राप देईल. मी तुझ्याद्वारे पृथ्वीवरील सर्व कुळांना आशीर्वाद देईन. देवाने अब्राहामाला हे अभिवचन दिलं. आणि तसंच उत्पत्तीचं पुस्तक अध्याय 15 मध्ये परमेश्वर अब्राहामाशी बोलला, अब्राहामा, तुझ्यापासून जन्मास येणाऱ्या तुझ्या संतानाला जो देश त्यांना ठाऊक नाही अशा देशात मी त्यांना घेऊन जाईल आणि 400 वर्षापर्यंत मी त्या लोकांना तेथेच ठेवेल. 400 वर्ष होऊन गेल्यानंतर मी त्यांना एक राष्ट्र म्हणून एका देशामध्ये घेऊन जाईल. त्यांना मी स्वतःचं एक राज्य देईल. प्रियांनो, ज्याची उपासना आपण करतो तो देव योजनेसहित कार्य करणारा आहे. तो एक योजना आणि प्लॅन आखणारा परमेश्वर आहे. हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रती परमेश्वर देवाची एक उत्तम अशी योजना आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या प्रती व तसंच तुमच्या कुटुंबाप्रती देवाने उत्तम असे उद्देश आणि संकल्प ठेवलेले आहेत, हा विश्वास तुम्ही ठेवा. प्रियांनो, देवाने सांगितलं अगदी तसंच घडलं.
इस्रायल लोकांना ठाऊक नसलेल्या अशा देशामध्ये त्यांना जावं लागलं. मिसर देशामध्ये ते आले आणि 400 वर्षापर्यंत त्यांना त्या मिसर देशामध्येच राहावं लागलं. हे 70 लोक ते मिसर देशामध्ये आले होते, परंतु आता 400 वर्ष गेल्यानंतर ते 70 लोक जवळपास 20 लाख लोकांच्या संख्येपर्यंत येऊन पोहोचले. 20 लाखांपेक्षा अधिक संख्येने जेव्हा हे इस्रायल लोक वाढले, अशा त्या वेळेमध्ये ज्याला योसेफाविषयीची माहिती नव्हती असा एक राजा सिंहासनावरती विराजमान झाला. प्रियांनो, साधारणतः मिसर देशावर राज्य करणाऱ्या राजाला काय म्हणण्यात येतं? फारो असं त्याला म्हणण्यात येतं. फारो म्हणजे एक पद आहे. आपण जसं प्रेसिडेंट बोलतो ना किंवा प्रधानमंत्री म्हणण्यात येतं ना, अगदी तसंच मिसर देशावरती राज्य करणाऱ्या राजाला फारो असं म्हणतात. प्रियांनो, जो योसेफाला ओळखत नव्हता असा राजा जेव्हा मिसर देशावर राज्य करू लागला, त्या काळामध्ये इस्रायल लोकांच्या जीवनामध्ये दुःख आणि क्लेश येऊ लागले. का माहीत आहे? कारण इस्रायल लोक अतिशय बहुगुणित झाले. काय म्हटलं आहे? चला आपण वाचूया. पहा 7व्या वचनापासून. इस्रायल वंशज फलद्रूप झाले व अतिशय वृद्धी पाहून बहुगुणित झाले. ते महाप्रबळ होऊन त्यांनी देश भरून गेला. काय म्हटलं? त्यांनी देश भरून गेला. आता हा जो फारो राजा होता, जो शासन करत होता, तो राजा अतिशय दुष्ट होता. जर कोणाला यश मिळत असेल, जर कोणी उन्नती करत असेल, जर कोणी पुढे जात असेल, कोणाची प्रगती होत असेल, तर सहन न करणारा असा हा मनुष्य होता. कोणाची प्रगती त्याला पाहवत नव्हती. कोणी उन्नती करत असेल तर त्याला ते पाहवत नव्हतं. काहीही करून पुढे जाणाऱ्याला थांबवायचं आहे असं फारोसारखा स्वभाव असणारे लोक आपण नोकरी करतो त्या जागेमध्ये असतात. तुम्ही करत असलेलं काम, तुमचं कौशल्य पाहून जेव्हा तुमचे अधिकारी ते म्हणतात, very good, well done, congratulations, खूपच छान, तू खूप चांगलं काम करत आहेस, तुझ्या प्रमोशनसाठी मी तुझ्या नावाचं रिकमेंड केलेलं आहे किंवा तुम्हाला प्रमोशन मिळालं, कॉंग्रॅच्युलेशन्स, असं जर कोणी एखाद्या व्यक्तीविषयी प्रशंसा केली तर काही लोकांना ते सहन होत नाही. याचं प्रमोशन झालं आहे का? हिला त्यांनी प्रमोशन दिलं आहे का? काही ना काहीतरी करून यांना हे प्रमोशन मिळू द्यायचंच नाही. यांचं जे चांगलं नाव होत आहे हे नाव खराबच करायचं आहे.
असं षडयंत्र रचणारे, कट कारस्थान रचणारे लोक आपल्या समाजामध्ये खूप आहेत. का बरं हे लोक असं करतात? ईर्षेमुळे. ईर्ष्या करणं म्हणजे एखादा व्यक्ती प्रगती करत असेल, उन्नती मिळवत असेल, एखाद्याची भरभराट होत असेल, एखाद्याला चांगलं स्थळ आलेलं असेल, कोणी चांगले कपडे घातले असतील, चांगलं घर मिळवलं असेल, कार घेतली असेल, तर त्यांच्यावरती रडणारे बरेचसे आहेत. पण तुम्ही असं करू नका. आनंदाने त्यांना अभिनंदन करा, प्रोत्साहन द्या, त्यांना तुम्ही एनकरेज करा. तुमचं घर खूप चांगलं आहे, घर फारच सुंदर आहे, मनापासून कौतुक करा. तुझा ड्रेस फारच छान आहे. प्रियांनो, तुम्ही कधीही समोरील व्यक्तीची खोटी प्रशंसा करण्यास मी सांगत नाही. खोट्या प्रशंसकांपासून सावध असा. असे लोक केवळ हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतात. काय करत असतात हे लोक? ते केवळ झाडावर चढवतात आणि आपले लोक देखील मग. यामुळे खोटी प्रशंसा करू नका, अभिनंदन करा हे मी सांगत आहे. अभिनंदन करणं वेगळं आहे आणि खोटी प्रशंसा ही वेगळी आहे. कोणीतरी घर बांधलं, तुम्हाला आमंत्रण दिलं, तर तुम्ही त्या घराकडे पाहून म्हणा, खूप चांगलं घर आहे. जर एखाद्याने कार खरेदी केली आहे तर तुम्ही त्याविषयी प्रशंसा करा. देवाने तुम्हाला सुंदर गाडी दिली आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स. कोणाचं तरी लग्न होत आहे, त्यांनी तुम्हाला कार्ड दिलं तर तुम्ही त्यांची प्रशंसा करा, त्यांना अभिनंदन द्या. जर कोणी येऊन तुम्हाला सांगितले आमचे जावई एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत आहे असं म्हटल्यावर तुम्ही दुःखी होऊ नका. कोणी येऊन मला नोकरी मिळाली ब्रदर असं बोलले तर त्यांना तुम्ही अभिनंदन द्या. तुमच्या मनामध्ये जितकी शांती भरलेली असेल त्याच प्रमाणामध्ये तुमचं मुख देखील काय होईल? शांतीने ते राहील. एखाद्याने प्रगती केली किंवा एखाद्याला यश मिळालं तर प्रिय भाऊ आणि बहिणींनो, पूर्ण मनापासून त्यांची प्रशंसा करा, पण जळफळू नका, त्यांच्याबद्दल ईर्ष्या बाळगू नका. जर कोणी शेजारचीने येऊन, वहिनी ही साडी पाहिली का, किती चांगली आहे, मग तिची साडी पाहून तशी ठीक आहे, पण हिच्यापेक्षा चांगला कलर तुम्हाला मिळाला नाही, याच्यापेक्षा चांगला कलर नव्हता का हो वहिनी, कलर चांगला नाही का, कोणता हा कलर आहे, किती विचित्र दिसतो हा, असं जर तुम्ही त्यांना बोलल्या, त्या बिचारीने तर 3000 5000 रुपये खर्च करून ती घेतली असेल आणि ती बिचारी कितीतरी मोठ्या आनंदाने अशी चांगली फुगून, अहो वहिनी पाहिलं ना माझी साडी किती चांगली आहे असं मोठ्या फुशारकीने सांगू लागल्यावर, तेव्हा तुम्ही काय करता, एक सुई घेऊन त्यांचा तो फुगा, ती हवा काढल्यावर काय होते, जी चांगली हवेने फुगून आलेली असते ती बिचारी चांगली नाही का हो? समोरील व्यक्तीचा आनंद, समोरील व्यक्तीचा उत्साह दूर करणं याला डिमोटिवेट करणं म्हणतात. जर कोणी तुम्हाला येऊन विचारलं कशी वाटते हो साडी, तेव्हा खूप छान आहे असं बोलल्याने तुमचं काय नुकसान होईल?
जर कोणी शूज विकत घेतला, तुम्हाला येऊन दाखवला आणि तुम्हाला विचारलं कसा दिसतो आहे, तर चांगला आहे असं म्हणून काय नुकसान होणार आहे? जर समजा खरंच चांगला नसेल तर हा चांगला नाही असं खरं सांगा. बाकी सर्व चांगलं आहे पण कलर दुसरा पाहिजे होता असं बोला, पण खरं सांगा. जळफळणारे लोक नेहमी नकारात्मक गोष्टी बोलत असतात. तुम्ही असं करू नका. हे कोणत्या लोकांमध्ये दिसतं? हा स्वभाव कोणत्या लोकांमध्ये असतो माहीत आहे? चला मी तुम्हाला सांगतो. प्रियांनो, ज्याला योसेफाची ओळख नव्हती असा राजा जेव्हा मिसर देशावरती राज्य करण्यास त्याने सुरुवात केली, तेव्हा बहुगुणित होत असणाऱ्या, वाढत असणाऱ्या त्या इस्रायल लोकांकडे त्याने पाहून त्यांना त्याने दाबू पाहिलं. त्याने इस्रायल लोकांना क्लेश देण्याचे प्रयत्न केले. त्याने त्या इस्रायल लोकांना अतिशय छळू लागला. त्याने त्या इस्रायल लोकांना अतिशय रडवलं. कोणी? ज्या राजाला योसेफाविषयीची ओळख नव्हती. हे येथे का लिहून ठेवण्यात आलं आहे सांगायचं तर, योसेफाविषयी त्याला जर माहिती असती तर निश्चित त्याने योसेफाच्या लोकांवरती हात टाकला नसता. याचं कारण माहीत आहे, जेव्हा त्यांचा देश नाशाकडे चाललेला होता, मिसरचा देश त्या दुष्काळामुळे जेव्हा दुःख भोगणार होता, भुकेमुळे देशाची प्रजा जेव्हा मरून जाणार होती, तेव्हा देशाला आपल्या हातामध्ये घेऊन त्या देशातील लोकांचं संगोपन तेव्हा कोणी केलं? योसेफाने. यानेच देशाला वाचवलं आहे असं नाव त्या काळी योसेफाचं झालं. मिसर देशामधील प्रत्येक व्यक्ती त्या काळी योसेफाचा आदर करत होते. अच्छा, तो योसेफ, तो जर नसता तर आमचा देश कधीच नाश पावला असता. त्या योसेफाने देवाच्या ज्ञानाद्वारे आणि बुद्धीद्वारे आपल्या देशाला वाचवलेलं आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, कृपया ऐका. आजच्या दिवशी काही कुटुंबांमध्ये पतीकडून पत्नीचा छळ होत चाललेला आहे. माहिती नाही का, पती अतिशय राक्षसासारखा वागत असतो. तोंडामध्ये जे येईल ते तो बोलत असतो. प्रत्येक गोष्टीवरून तो हात उगारत असतो. मेहनत करून तो काम करत नाही. घरामध्ये बसून केवळ तो खात असतो. लोकांकडून पैसे उसने घेतो. दारू पिऊन तो फिरत असतो. पत्नी आणि मुलांना तो छळत असतो. पण तो असं का करत असतो माहीत आहे? कारण परमेश्वर कोण आहे हे त्याला माहिती नाही. हे आहे त्याचं कारण. त्याला देवाची ओळख नाही आहे, यामुळेच देवाला त्याने ओळखून घेतलं नाही, यामुळे तो असा दुष्टपणाने वागत आहे. व तसंच काही पत्नी देखील, पतीने कितीही परिश्रम घेतले महिन्याभराची कमाई हातात आणून दिली, प्रेमाने सर्व काळजी घेतली, पण तरी देखील माहिती नाही ही भांडत असते, काही ना काहीतरी बोलून दुःखी करते. सर्व काही असून देखील ती कायम रडतच असते. जसं काही मिळत नाही असं ती वागते. याच्याशी लग्न केलं हीच माझी चूक झाली असं ती बोलत असते. घराला ती डोक्यावर घेत असते. ती असं का वागत असते सांगायचं तर ती परमेश्वराला ओळखत नाही. यामुळे देवाला न ओळखणारे लोक म्हणजे परमेश्वर देत असलेलं नवीन जीवन ज्यांना मिळालं नाही ते लोक, ज्यांना धार्मिकतेच्या जीवनाविषयीची माहिती नाही. प्रीती, आनंद, शांती, धीर, कृपा, चांगुलपणा यांची ज्यांना माहिती नाही असे लोक घराला नरक बनवतात. कधी कधी पती काय म्हणतात माहीत आहे? कृपया माझ्या पत्नीसाठी प्रार्थना करा, ती अजूनही देवाला ओळखत नाही, तिने देवाला ओळखलेलं नाही, ती आम्हाला नरक दाखवत आहे. कृपया माझ्या पतीसाठी प्रार्थना करा. का बरं? अजूनपर्यंत त्यांनी देवाला ओळखलेलं नाही. काही लोक आपल्या मुलांसाठी प्रार्थना करण्यास सांगत असतात, आमच्या मुलासाठी प्रार्थना करा. का बरं? त्यांनी देवाला ओळखलेलं नाही. आमच्या मुलीसाठी प्रार्थना करा. कशामुळे? तिने देवाला ओळखलेलं नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला जर शांतीने जगायचं आहे तर, जर तुम्हाला आयुष्याचे 4 दिवस शांतीने घालवायचे असतील तर, जर निश्चिंत राहायचं असेल तर तुमच्या पतीने देवाला ओळखलं पाहिजे, तुमच्या पत्नीला देवाची ओळख झाली पाहिजे, तुमच्या मुलांना देवाची ओळख झाली पाहिजे, तुमचा छळ करणाऱ्या तुमच्या सुनेला किंवा छळ करणाऱ्या सासूला देवाची ओळख झाली पाहिजे. पुन्हा मी सांगत आहे, पतीला चर्चमध्ये का आणलं पाहिजे? याचं कारण आहे की तुमचा पती तुम्हाला दुःख देत आहे, यामुळे तो घरात तुमच्या मनातील शांती दूर करत आहे. तो अशा प्रकारे घरात का वागत आहे सांगायचं तर त्याला देवाची ओळख नाहीये यामुळे. देवाला न ओळखणारे पती असतील, पत्नी असेल किंवा मग त्यांचे मुलं असतील, जेव्हा ते देवाच्या सानिध्यात येतील तेव्हाच तुम्हाला शांतीने जगता येईल. योसेफाची आत्मिकता, योसेफाचा खरेपणा ओळखणारी त्या देशातील जी प्रजा होती ती त्या काळात पोटभर अन्न खाऊ शकली. प्रियांनो, योसेफाचं महान ज्ञान समजून आल्यानंतर त्या फारोने योसेफाला प्रधानमंत्री बनवलं प्रियांनो, व त्याने योसेफाच्या वडिलांना आणि त्याच्या भावांना मिसर देशामधील उत्तम उत्तम जागा त्यांना राहावयासाठी तिकडे दिल्या. प्रियांनो, फारो हा योसेफाचा किती अधिक आदर करत होता. तो एवढा आदर सन्मान का देत होता? कारण परमेश्वर हा योसेफाबरोबर होता, यामुळे देवाने त्याला अतिशय आशीर्वादित केलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही जेथे काम करता तेथे तुमचा आदर सन्मान वाढला पाहिजे.
तुम्ही ज्या घरामध्ये, ज्या कंपनीमध्ये, ज्या ऑफिसमध्ये काम करत आहात त्या ठिकाणामध्ये तुमचा आदर आणि सन्मान वाढला पाहिजे. पण कशा प्रकारे? कष्टाने काम करण्याच्या द्वारे, प्रामाणिकपणे काम करण्याच्या द्वारे, शक्तीच्या पलीकडे काम करण्याच्या द्वारे, दिलेलं काम पूर्ण करणारा स्वभाव दाखविण्याच्या द्वारे. मग तुम्ही कंपनीत काम करत असाल, कॉलेजमध्ये करत असाल, स्कूलमध्ये करत असाल किंवा मग एखाद्या संस्थेमध्ये काम करत असाल, जेथेही तुम्ही काम करत असाल, तुमच्या आसपासचे लोक तुमचा आदर करतील असं काम तुम्ही करा. योसेफाविषयी सर्व देश प्रशंसा करत होता. त्यांनी योसेफाला आदर दिला, सन्मान दिला. याचं कारण काय होतं? कारण परमेश्वर हा योसेफाच्या बरोबर होता. पहा 39 अध्याय दुसरे वचन. परमेश्वर योसेफा बरोबर असल्या कारणाने तो यशस्वी पुरुष झाला. काय झालं? योसेफ हा यशस्वी पुरुष झाला. देव योसेफा बरोबर असल्या कारणाने जे तो करत होता त्यामध्ये तो यशस्वी व्यक्ती झाला. तो ज्या मिस्री धन्याच्या घरात राहत होता तेथे त्याची प्रगती झाली. योसेफाच्या प्रत्येक कामाला जेव्हा देवाने यश दिलं तेव्हा त्याचा मिस्री धनी पोटीफर याने त्याला प्रमोशन दिलं. कोणतं होतं ते दिलेलं प्रमोशन? माझ्या सर्व घरावरती तुला अधिकार आहे, माझं घर तुझ्या ताब्यात मी देत आहे, तूच माझ्या घराचा बॉस आहेस. प्रमोशन दिलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही देवाचे संतान बनून देवासोबत राहून जर मेहनतीने काम कराल तर परमेश्वर तुम्हाला आज ज्या स्थितीत तुम्ही आहात तेथून उत्तम स्थितीमध्ये देव तुम्हाला घेऊन जाईल, हे विसरू नका. सो पहिलं आहे, मिसरवरती राज्य करणारा सध्याचा राजा फारो हा मत्सर बाळगणारा होता. इस्रायल लोकांची वाढ तो पाहू शकला नाही. इस्रायल लोकांचं बहुगुणित होणं त्याला पाहवलं नाही. जेव्हा सर्व इस्रायल लोक अतिशय वेगाने वाढत चालले तेव्हा त्याला पाहवलं नाही. यामुळे त्याने काय केलं? त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला. काहीही करून आता यांना आपण थांबवलं पाहिजे, हा निर्णय त्याने घेतला. आणि त्याने काय केलं? त्याने त्यांना अतिशय छळलं, त्यांना खूप क्लेश दिले. पहा वचनामध्ये, त्यांनी त्यांच्यावर कामाचा बोजा लादून त्यांना जेरीस आणावे ह्या हेतूने त्यांच्यावर बिगारकाम करून घेणारे मुकादम नेमले. तेव्हा त्यांनी फारोसाठी पिथोम व रामसेस ही कोठारांची नगरे बांधली. पण जितके अधिक त्यांनी त्यांना जाचले तितके अधिक ते वाढून बहुगुणित झाले व त्यांचा चोहोकडे विस्तार झाला. प्रिय ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांनो, एक अद्भुत वचन देवाने बायबलमध्ये लिहून ठेवलं आहे. ते कोणतं आहे की ख्रिस्ती लोकांना जितकं अधिक छळण्यात येईल, जितका त्रास देण्यात येईल, जितकं त्यांना रडवण्यात येईल, तितक्याच अधिक प्रमाणात ख्रिस्ती लोक वाढत जातील. हे जे सत्य आहे ते देवाने बायबलमध्ये लिहून ठेवलेलं आहे. प्रियांनो, आज काय कोणी तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत का?
तुम्हाला नोकरीवरून काढण्याचा प्रयत्न करत आहेत का? जे तुम्हाला प्राप्त झालं पाहिजे ते तुम्हाला प्राप्त होऊ नये असं करण्याचा प्रयत्न करत आहेत का? तरी तुम्ही काळजी करू नका. ख्रिस्ती लोक एक रबरी चेंडूसारखे आहेत. कसे आहेत सांगा? एखाद्या चेंडूसारखे आहेत. एखादा चेंडू घेऊन तुम्ही जमिनीवर आपटा, तितकाच अधिक प्रमाणात तो बॉल काय होईल, काय होईल सांगा? तितकाच अधिक उंच उडेल. ख्रिस्ती लोकांना, ज्या व्यक्तीत ख्रिस्त आहेत त्यांना जर कोणी खाली दाबण्याचा प्रयत्न केला तर देव काय करेल माहीत आहे? त्या व्यक्तीला देव त्यापेक्षा अधिक उंचीवर घेऊन जाईल. पण एक मिनिट थांबा. पण जर फुटबॉलमध्ये हवा नसेल तर? जर फुटबॉलमध्ये हवाच नसेल आणि त्याला जमिनीवर आपटलं तर तो वर येणार नाही, तो तेथेच खाली राहील. याचा अर्थ काय आहे की जर ख्रिस्तरूपी सामर्थ्य तुमच्यामध्ये असेल तर जरी तुम्हाला त्यांनी जमिनीवर दाबण्याचा प्रयत्न केला तरी आतमध्ये असणारा ख्रिस्त काय करेल माहीत आहे? जे तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यापेक्षा अधिक अधिक उन्नतीच्या स्थानामध्ये देव तुम्हाला घेऊन जाईल. हे सत्य नेहमी लक्षात ठेवा. परंतु तो ख्रिस्त तुमच्यामध्ये काय पाहिजे? असला पाहिजे. योसेफाच्या भावांनी ईर्ष्या करून त्याला दाबायचा आहे हा प्रयत्न केला. वडील त्याच्यावर प्रेम करतात म्हणून ते जळफळू लागले. त्याच्यासाठी कपडे घेतले तेव्हा ते त्याच्यावर जळफळू लागले. तो खरा आहे, प्रामाणिक आहे म्हणून ते त्याचा मत्सर करू लागले. त्या भावांनी द्वेष बाळगून आपला लहान भाऊ योसेफ याला जेव्हा अन्याय करून त्यांनी विकून टाकलं, म्हणजे जेव्हा त्यांनी त्याला जमिनीवर आपटलं, तेव्हा देवाने काय केलं? या सर्व भावांपेक्षाही अधिक अशा उंच उन्नतीकडे देवाने योसेफाला नेलं. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही देवाचे मुलं बनून जगत आहात का? आत्मिकतेमध्ये चालत आहात का? तुम्ही मेहनतीने काम करत आहात का? ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न आता करत आहेत का? तर मग ऐका, तुम्हाला दाबू पाहणाऱ्या त्या लोकांना परमेश्वर दाबून टाकेल व तुम्हाला उंच करेल, हे सत्य तुम्ही विसरू नका. प्रार्थना करूया. महान पवित्र परमेश्वर देव बापा, तो फारो किती भयंकर दुष्ट असा माणूस होता. तो किती द्वेषाने भरलेला असा माणूस होता. किती मूर्खपणाने वागणारा व्यक्ती तो होता. हे यामुळेच होतं की जिवंत परमेश्वर जो तू त्या तुला तो ओळखणारा नव्हता. आज आमच्यात देखील असे काही भयंकर असे लोक आहेत, ते पत्नीला मारहाण करत आहेत, व्यसनामध्ये ते बर्बाद होत आहेत, मुलांच्या भविष्याकडे ते लक्ष देत नाहीत, त्यांचं शिक्षण ते पाहत नाहीत, त्यांची जबाबदारी ते घेत नाहीत. देवा, ते घराला बर्बाद करत आहेत, घरातील वस्तूंना ते गहाण ठेवत आहेत, आपलं आरोग्य खराब करून घेत आहेत, आपलं आयुष्य ते बर्बाद करत आहेत.
जे त्यांच्यावर अवलंबून आहेत त्यांना ते फसवत चाललेले आहेत. हा एक भयंकर अशा प्रकारचा स्वभाव आहे. पती असून देखील, घर असून देखील, मुलं असून देखील आपल्याच घराची बर्बादी करणाऱ्या स्वभावाच्या स्त्रिया देखील काही आहेत. त्यांच्या घरामध्ये नेहमी भांडण आणि लढाया चाललेल्या आहेत. परंतु देवा, आम्ही अशा प्रकारे राहता कामा नये. देवा, फारोप्रमाणे अज्ञानाने, त्याच्यासारखं अविश्वासाने, मूर्खपणाने, त्या फारोप्रमाणे जळफळणारे बनून, त्याच्यासारखे ईर्ष्या करणारे बनून देवा आम्ही आमच्या जीवनाचा नाश करून घेता कामा नये. यासाठी वचनाप्रमाणे जीवन जगण्याची कृपा तू आम्हाला दे. चांगल्या मनुष्याप्रमाणे जीवन जगण्याची कृपा तू दे. जर कोणी प्रगती करत असेल, उन्नती करत असेल तर त्यांना मनापासून अभिनंदन करणारा स्वभाव तू दे. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.